हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एका दोडक्यापासनं भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर इथे मी एक दोडका घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तर आपल्याला दोडक्याचं मागचं पुढचं काढून घ्यायचं आहे आणि दोडका मधनं कट करायचा आहे. दोडका मधोमध कट केल्यानंतर इथे मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि गॅसवर आपल्याला दोडके ठेवायचे आहेत आणि छान असे फिरवून फिरवून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर गॅसवर पाहू शकता तुम्ही, मी अगदी फिरवून फिरवून आपल्याला दोडके भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोडके दोन्हीसुद्धा छान व्यवस्थित अगदी भाजून घेतलेले आहेत. तर दोडके भाजले की आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. अगदी भन्नाट चवीचे आज मी तुम्हाला दोडक्यापासून रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता मी दोन्हीसुद्धा दोडके ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला दोडक्यावरचं थोडंसं ते काळं झालेलं आहे खूप, ते काढून घ्यायचं म्हणजे आपली भाजी खूप काळपट अशी दिसणार नाही. तर इथे मी दोडक्यावरचं काळं काढून घेते. काळं काढल्यानंतर आपल्याला दोडके थंड करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला दोडके बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारीक दोडक्याच्या फोडी करून घेते. तर तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक करू शकता. तर तुम्हाला मी सांगते की मी मोठ्या फोडी केलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोडका कट केलेला आहे. कट केल्यानंतर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाच ते सहा मिरच्या तोडून टाकलेल्या आहे. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा. इथे मी दहा ते बारा पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी सांगितलेल्या रेसिपी तुमच्या लक्षात येतात ना? काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवर अगदी घरगुत्या पद्धतीच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवते, अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणाऱ्या. तर इथं आपलं मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. तर आपल्याला त्यामध्ये आपण जे दोडके कट केले होते ते दोडके घालायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे दोडके टेचून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही बारीक दोडक्याच्या फोडी केल्या तरी चालतील. इथे मी दोडका टेचून घेतलेला आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे.
तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे व्यवस्थित तडतडले की इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा घालायचा आणि व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट चवीची आज मी तुम्हाला दोडक्याची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या खाताल एवढी चमचमीत अशा दोडक्याची भाजी होणार आहे. तर कांदा घात परतल्यानंतर आपल्याला अर्धा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर जे वाटण केलं होतं आपण लसूण आणि मिरचीचं ते घालायचं, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक छोटा अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतायचं आणि जे आपण दोडका टेचून घेतला होता तो दोडका घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर झाकण ठेवायचं आहे. तर तीन ते चार मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढते आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही जर ह्या पद्धतीने दोडक्याची भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील, एवढी भन्नाट चवीची ही दोडक्याची भाजी होते. तर व्यवस्थित मिक्स केल्या मिक्स केल्यानंतर एका डिशमध्ये इथे मी भाजी काढून घेते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. तर बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन.